हॅलो पिनू शेठ.
नंदूभाऊ बोला, काय चाललंय?
काय नाही, आमच्या तर जीवनात अं, सतराशे साठ दुःखच आहे ती, त्याचा काय विषय नाही. पण
होय, काय झालं नंदूभाऊ असलं बोलायला?
पण ती जरा मला थोडं समजना बी नव्हतं ना, ते जरा तुम्ही हाव जानकारी त्यातले म्हणून मग म्हणलं फोन करावा आणि जरा माहिती विचारावी.
होय, कशाची माहिती पाहिजे नंदू तुला?
सांगायचा मुद्दा म्हणजे मला काय म्हणायचं आहे, बाहेरच्या गावात अं, प्रचार चालू आहे, रणधुमाळी चालू आहे आणि आमच्या गावातलं इलेक्शनच नाही म्हण.
होय,
हा.
तुमच्या गावातलं दुसऱ्या टप्प्यात आहे हो.
दुसऱ्या टप्प्यात आहे का ह्या टप्प्यात आहे मला काय माहित, का डायरेक्ट आमचं गाव उघडूनच टाकलं ही मला काय कळालाच मार्ग नाही.
दुसऱ्या टप्प्यात आहे नंदू.
कसलं टप्प असतं का अजून इथं?
ते दोन तीन टप्पा असत्यात. हे आता पहिल्या टप्प्यातलं चालू आहे, दुसरा टप्पा आहे, तिसरा असं असतंय ना.
हा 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 हा.
ठराविक गावं घेतलेली असते ती.
काय माहित.
ज्यांच्या ज्यांचा कार्यकाल संपलेला असतो ना पाच वर्ष, त्यांना घेतलेलं असतंय.
हा.
तुमच्याला अजून टायमिंग आहे.
काय आमचं गाव अं, दुष्काळात गावलंय का आमच्या गावावर रिगीन पडलंय, आमचं गाव घेतलं नाही.
नाही नाही, तसं काय नसतंय.
हा.
दुष्काळाचं आणि ह्याचं काय नसतंय संबंध.
हा.
पुढच्या टप्प्यात येतंय शंभर टक्के.
मी इथं गुडघ्याला बाशिंग बांधून अं, तयार झाला हो सरपंच होण्यासाठी आणि माझ्या स्वप्नाचा समजा चक्काचूर व्हायला लागलाय.
होय, लोक जोरातच तयारी केलेली दिसते ना तो.
मग इलेक्शनची मी तयारी नंबर एक केली आहे, समधी जजमेंट बिजमेंट लावून तुला गावातली पाच पन्नास माणसं बी माझ्या पाठीशी आहे ती, पण ही इलेक्शन नाही म्हणल्यावर मी थंडच पडलो की आता.
नाही नाही, जोरात तयारी कर. पुढच्या टप्प्यात आहे, माणसांच्या संपर्कात राहा, माणसांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न कर.
ती तर चालूच आहे आपला, पण आता सध्या ह्या लगेच व्हायला पाहिजे होते व समधे बरोबर आमचं बी.
होय, नाही नाही, पुढच्या टप्प्यात होतंय. नको टेन्शन घेऊ, तुला अजून वेळ भरपूर आहे. तू जोरात कामाला लाग.
आ तिथं शेजारच्या गावात हलग्या आणि तीन वाजवाल ती राव, आटोम बॉम्ब वाजवाल ती, त्यांचं बघून मला पण माझं रक्त असं सळसळ कारलंय, पण काय करायचं आता नाहीच म्हणून मला कळालं.
काय ते फॉर्म भरायची तयारीला ते फॉर्म भरताना ते हलग्या बिलग्या वाजवत जाते ती.
तसं असतंय होय.
तहसील तहसीलदारला अर्ज जमा करायला.
मग आता आम्ही कधी जमा करायचा अर्ज?
आता पुढच्या टप्प्यात आहे की.
पुढच्या पाच वार्षिक टप्प्यात आहे होय.
हम्म, नाही नाही, दोन हजार चोवीस ला आहे.
हा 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 हा.
तेवीस चोवीस ला आहे तुमचं.
मग मला तर आता मी नियोजन लय जंगी केलतो हो.
बर, काय काय तयारी केली ती नंदू तू?
मग समधी तयारी केलती राव, गावातल्या आड्या अडचणीचं काम करताव, हिकलं तिकलं समज बघताव, पण ही समज स्वप्नाचा माझ्या चाकात चूर झालाय समजा.
नको नको, तू जीवाला लावून घेऊ नको. तू तयारीला लाग जोरात, मी आहे तुझ्या बरोबर.
आणि इथं गावात विचारल्यावर कोण सांगत बी नाव म्हणलं. आता मग म्हणलं प्रवीण शेटला फोन करावा आपल्या पंढरपूरच्या हक्काच्या मित्राला आणि तिकडून जरा माहिती काढून घ्यावी म्हणून मी केला फोन तुम्हाला.
नाही नाही नंदू भाऊ, काय अडचण नाही, जिथं अडचण आहे तिथं आहेच की मी.
हम्म, चलतंय. तुमचा तर पाठिंबा आहेच जाहीर माझ्यासोबत.
हा? जीवा भावाचा माणूस आहे नंदू तू, आणि तुला इसरून चालणार आहे का मला?
ह्यातलं मला पण काय माहित नाही, पण गावातले लोक म्हणाल ते नंदू तो हुबार तो हुबार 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 म्हणल्यावर मी समजा तयारी बी करून ठेवली अजून.
बर.
पण काय हे समजा राव इलेक्शनच नाही म्हणल्यावर आमच्या गावातलं समजा आट्याभोळ कार्यक्रम होऊन बसला निसता.
नाही नाही, तू जोरात तयारीला लाग, काय अडचण नाही. माणसांच्या संपर्कात राहा, अडी अडचणी सोडव, काय अडचण नाही, तू शंभर टक्के निवडून येतो या.
बघू आता ते पुढच्या पुढे काय तर करू आता, पण मैदानात उतरण्यासाठी मी तयारी नंबर एकच केलती.
होय.
हम्म.
तू तर लगा गुडघ्याला बाशिंग बांधून असा जोरात तयारी लागलेला दिसतोय.
आ मग माझा राव नवीन रक्त असं सळसळसळ करा लागलंय आणि काय करणार करणार काय मी.
होय.
हम्म, म्हणलं आता तुमच्या कानावर घालावं हे.
बर.
मग काय तर.
बर, काय अडचण नाही, तू बिनधास्त कामाला लाग, मी आहे तुझ्या बरोबर.
पण मग आता ह्या ह्या वर्षी होणार नाही का आपलं?
नाही नाही, पुढल्या वर्षी आहे तो शंभर टक्के, काय अडचण नाही. तो कामाला लाग फक्त, बाकी काय करू नको.
इथं एक एक दिवस माझ्याच्यानं कटवीन होणार झाला आणि तुम्ही तर आता एक वर्ष सांगा लागला हो अजून.